अरे या गोकुळच्या राधेचा नाद करायचा नाही एकाना, आणि स्वतःला शहाणा समजून मला इथं शेडायचं नाही. अरे जर का भडकली ही राधा तर मग तू चिडायचं नाही. अरे जर का भडकली ही राधा तर मग तू चिडायचं नाही. आणि आज लाल बुंद होशील तू इथं, मग मात्र रडायचं नाही. बुवा गवळणीकडे लक्ष असू द्या. माहिती आहे तुम्ही फुल तयारीनिशी आलात, आम्ही पण प्रयत्न करतोय तुम्हाला तोडीस तोड देण्याचा. बघूया. भेटा या लोकांना पण ही काय बोलतोय, या कानाला भेटा आलो पण कानाचं काही ठिकाणच नाही, म्हणून काय म्हणतोय, यांनी कोणाला पाठवलं ते बघा. भेटा या लोकांना पण ही गडबड झाली गबाय, या कानाचा ठिकाणा नाही. बुवा या कान्हाचा ठिकाणा नाही, समोर हा बोबल्या लागबाय. तुम्हाला आता समजेल, पुढच्या बारीला समजेल ही गवळण बुवानी वाईट वाटून घेऊ नये, कारण कृष्णाचे सवंगडी सगळे होते, लंगड्या वाकड्या पेंद्या बोबड्या बडबड्या पण त्याच्यात होता आणि बोबड्याही होता. म्हणून काय म्हणतोय, भेटा या लोकांना पण ही गडबड झाली गबाय, या कान्हाचा ठिकाणा नाही, समोर हा बोबड्या आला गबाय. या कान्हाचा ठिकाणा नाही, समोर हा बोबड्या आला गबाय. भेटा या लोकांना पण ही, भेटा या लोकांना पण ही, अहो गडबड झाली गबाय, अहो गडबड झाली गबाय. या कानाचा ठिकाणा नाही.
तू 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 करून दमला, पुढं काय बोलाया याला ना जमला. हे बोलता बोलता मध्येच थांबला, त्याच्या नावाने आता हो बोंबला. थांबून थांबून हा काय बोलतो, थांबून थांबून हा काय बोलतो, बाबा काहीच समजत नाही, बाबा काहीच समजत नाही. आता हो करावं काय, समोर हा बोबड्या आला ग बाय. आता हो करावं काय, समोर हा बोबड्या आला ग बाय. आता तो नुसता बोबड्या आला नाही, तर त्याच्यासोबत जो आलाय तो अति बडबड्या. कसं आहे, एकाचा बोलायचा ठिकाणा नाही आणि एक बोलायचा थांबत नाही. म्हणून काय बोलतो बुवा, लक्ष असू द्या. पेंद्या सुदामा आणि तो लांगड्या, कुठं ते लपलेत मारून दड्या. ए हुशाऱ्या कराया त्या बड्या बड्या, जोडीला आणलाय हा बडबड्या. एक बोलत नाही, एक थांबत नाही, एक बोलत नाही, एक थांबत नाही, हा कोडा सुटत नाही, हा कोडा सुटत नाही. आता हो करावं काय, समोर हा बोबड्या आला ग बाई. अहो आता हो करावं काय, समोर हा बोबड्या आला ग बाई.
गुरु गणपतीची आहे इरादा, करून आले पक्का इरादा. स्वभाव माझा आहे जरी साधा, लागायचं नाही रे या राधेच्या नादा. मधु प्रकाश सांगतोय खास, मधु प्रकाश सांगतोय खास, तुम्ही घ्या आता काढता पाय, तुम्ही घ्या आता काढता पाय. आता हो करावं काय, समोर हा बोबल्या आला ग बाय. ए आता हो करावं काय, समोर हा बोबल्या आला ग बाय. भेटाया आलो कानाला पण ही, भेटाया आलो कानाला पण ही, गडबड झाली ग बाय, गडबड झाली ग बाय.